आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं की रडणं वीकनेस आहे, पुरुषांनी रडू नये, स्त्रिया जास्त रडतात आणि मोठे लोक कधी रडत नाहीत. पण खरं तर रडणं वीकनेस नाही, तर ताकद आहे. जेव्हा आपण रडतो तेव्हा आपल्याला आपल्या भावना अक्नॉलेज करण्याची ताकद असते. जगात प्रत्येकाची स्वतःची स्ट्रगल आहे आणि ती स्ट्रगल सायलंट असते. ती बाहेर येते तेव्हा कधीकधी रडून ती हलकं होते. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींवर बोलतो. म्हणजे एकंदरीत मन, नाती आणि जीवन कसं सुंदर बनवायचं हे इथे आपण एकत्र शिकतो. आज आपण समजून घेणार आहोत की रडणं खरंच कमजोरी आहे का ताकद. रडताना आपल्याला रिलीफ मिळतो, मन हलकं होतं आणि विचार स्पष्ट होतात. जे लोक आपल्या भावना दाबतात ते खूप वेळा मेंटली वीक वाटतात, कारण त्यांनी त्यांच्या अंतर्मनाचा आवाज नाकारला आहे. पण जे लोक मनाच्या भावना ओळखून त्यांना व्यक्त करतात, रडतात, तो त्यांच्या मेंटल स्ट्रेंथ दर्शवतो. रडणं म्हणजे आपल्याला स्वतःशी ऑनेस्ट राहण्याची ताकद आहे, आपल्याला वल्नरेबिलिटी स्वीकारण्याची ताकद आहे. रडताना आपण केवळ दुःख व्यक्त करत नाही, तर हीलिंग सुरू करतो. मनातली जखम बाहेर येते आणि मग आपण त्या जखमेवर काम करू शकतो. मेडिटेशन, जर्नलिंग किंवा रडून मन हलकं झाल्यावर आपण स्वतःला स्ट्रॉंगर बनवतो. हे लक्षात ठेवा, जेव्हा आपण रडतो तेव्हा आपण आपल्याशी सिन्सिअर असतो. हे वीकनेस नाही, तर स्ट्रेंथ आहे. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की जेव्हा मी एखाद्या अपयशामुळे, नात्याच्या दुःखामुळे किंवा लाईफ स्ट्रगल्समुळे रडलो, तेव्हा सुरुवातीला मला असं वाटत होतं की मी कमजोर आहे. पण नंतर मी जाणवलं की रडून मी स्वतःला हिलिंग दिली. माझा मनाचा भार हलका झाला आणि मी पुन्हा कॉन्फिडंट राहू लागलो. त्यामुळे रडणं ही ताकद आहे, वीकनेस नाही. आज आपण पाहिलं की रडणं ही ह्युमन इमोशन आहे आणि त्याला सप्रेस करणं किंवा छुपवणं खूप चुकीचं आहे. रडून आपण आपल्याशी ऑनेस्ट राहतो, आपलं मन हलकं करतो आणि स्ट्रॉंगर बनतो. रडणं वीकनेस नाही, तर ही खरी ताकद आहे. माझ्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवीय. कमेंटमध्ये नक्की सांग, शेवटचं तुला कधी रडलं होतं आणि तू त्यावेळी काय अनुभवलास. तुझ्या अनुभवातून इतरांनाही शिकायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.